बनावट चेकद्वारे kolhapur जिल्हा परिषदेला सत्तावन्न कोटींचा गंडा घालण्याचा प्रयत्न झालाय. शाहूपुरी पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वित्त विभागाच्या लक्षात आल्यानंतर तात्काळ खाते गोठवण्यात आलेत. मुंबईतील खाजगी बँकांमधून बनावट चेक भरण्यात आलेत. बँक अधिकाऱ्यांनीही तत्परतेने पावलं उचलल्यानं सर्व रक्कम पुन्हा जमा करण्यात आली. संदर्भात ताज्या अपडेट देण्यासाठी आपल्या प्रतिनिधी kolhapur मधून शेखर पाटील आपल्यासोबत जोडले. शेखर, मोठी घटना खरं तर जिल्हा परिषदेला सत्तावन्न कोटींचा गंडा घालण्याचा प्रयत्न झाला, मात्र सतर्कतेने ही घटना टाळता आलेली आहे. काय अधिकची माहिती?
करण, अतिशय गंभीर अशी घटना म्हणावी लागेल, कारण kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या खरं तर बनावट चेक जो आहे तो चेक या ठिकाणी वापरून त्याद्वारे जवळपास सत्तावन्न कोटींचा गंडा जो आहे तो घालण्यात आल्याची ही बाब जी आहे ती समोर आलेली आहे. खरं तर ही बाब तात्काळ लक्षात आल्यानंतरच त्या ठिकाणी पोलिसांनी चक्र जे आहे ते आपली तपासाची गतिमान केली. त्यानंतर आपण बघितलं तर जिल्हा परिषदेचे काही अधिकाऱ्यांना आणि बँकेच्या देखील काही अधिकाऱ्यांना ह्याबाबत जी आहे ती माहिती तात्काळ मिळाली आणि त्यानंतर लगेचच त्यांनी या संदर्भातच चौकशी करायला सुरुवात केली आणि जी रक्कम संबंधित खात्यावरती ट्रान्सफर झाली होती ती ट्रान्सफर झालेली रक्कम पुन्हा एकदा जिल्हा परिषदेच्याच खात्यावरती घेण्याची या ठिकाणी प्रयत्न त्यांना प्रयत्नांना यश मिळालेलं आहे. खरं तर आपल्याला माहित आहे की या बनावट चेकद्वारे हे पैसे जे आहेत ते ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत, मात्र संबंधित बँकेचा चेक नंबर एखाद्या व्यक्तीला कशा पद्धतीने मिळतो ही देखील एक गंभीर बाब आहे. जो नंबर ज्या नंबरद्वारे चेकद्वारे हे ट्रान्सफर करण्यात आलेले पैसे आहेत ते नंबर बाहेर कसा गेला या सगळ्यांची चौकशी देखील होणं गरजेचं आहे. शिवाय जिल्हा परिषदेमधले काही अधिकारी यामध्ये सहभागी आहेत का असा देखील संशय जो आहे तो आता अनेक जण व्यक्त करताना पाहायला मिळतो. त्यामुळे निश्चितच एक गड मोठी घटना जी आहे ती या ठिकाणी घडलेली आहे आणि याची सखोल चौकशीची देखील आता गरज भासते.
अगदी नक्कीच नक्कीच शेखर, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.